आयो, काय करताय?
मुगाच्या शेंगा तोडतीया.
ही कसल्या तुम्ही काळ्या काळ्या तोडायला लागलाय?
मुगाच्या काळ्या शेंगा असते त्या.
हिरव्या हिरव्या तोडायच्या का?
हिरवे नाही, काळ्या तोडायच्या आलेल्या. ही हिरव्या तोडून ह्याचं काय करायचं परत? ही टाकून द्यायला लागल की. हे बघ, ही असं सोललं का नाही?
मला द्या बघू खायला.
हे बघ, ही खायला मूग आहे तर ही. हे बघ, असं सोलायचं. हं, खा. असल्या काळ्या शेंगा लांबड्या लांबड्या असते ना, ती मुगाच्या असते त्या. आणि लांड्या जरा असते ती उडदाच्या असते त्या. मग ह्याच्यात वायसं मूग टाकलं होतं पेरताना, ते आलंय नव्हतं.
मग इथं एका एकाला असं केस का बरं आले ते?
ती नाही, ती उडदाची आहे. ती उडदाच्याला तशाच येते ती. केसर केसर असते तर.
मग ह्याला खाते ते कसं उडद्याचीला?
बडवून ग. ती मशनीतनं गाळून काढायचं, मग ते चांगलं उडीद काळं काळं निघते, तर मग त्याचं माडगं खाते ती, डाळ करते ती, डाळ पापड करते ती.
अच्छा.
हा, पापड आपण खातो ना विकत आणून, ती उडदाच करते ती पापड.
हम्म. अच्छा.
हा, उडदाचं पापड बनते ती. मग ह्याच्यातला उडदातला आणि मुगातला फरक कळला पाहिजे. दोन्हीच्या बी शेंगा काळ्याच येते का नाही? त्या लांड्या येत्या आणि ह्या लांबड्या येत्या.
अरे मग तर ही काय म्हणते ती, ह्याच्या आतलं पण काळच असल.
हा, त्याच्यातलं काळं असतं उडदातलं आणि ह्याच्यातलं असतं ते पिवळं असतं, या हिरवं.
हा, दाखवा बघू एक सोलून.
हा, ही हिरवं हिरवं आहे की नाही? ओके, हे बघ, ही हिरवं.
दाखवा हातात. हे हिरवं झालं की.
हा, मग हिरवंच असते.
ह्याला खाऊ शकतो का?
होय, ओके, खा.
खाऊ? असंच?
हा, त्याला काय होतंय?
बर, खाऊन बघते.
खाते ती.
आव, चावत नाही.
मग कठीण असतंय ती. भिजवलं शिजवलं म्हणजे मग मऊ लागतं ती खायला चांगलं. मुगाची डाळ खाती ना तू नमक लावून?
होय.
हा, मग ती ह्याचीच असते बघ.
अच्छा, म्हणून लावलंय we.
हा, बघ शेतात कसं कसं उगतंय ती. हा, कसं पेरल्यावर येतं या, ती माहिती पाहिजे का नाही?
हा. हा. हा.
सगळे माहिती पाहिजे. काय काय येतं शेतात, काय पेरायला लागतं, कसं पेरते ती बघितलंस की.
हम्म.
हम्म. ध्यानात ठेवायचं, हे विसरून जायचं नाही काय.
हम्म. आय, आपण त्या पुढल्या रानात एवढी एवढीशी बेबी बेबी मक्काला आपण कसा एरिया दिलता, ती एवढ्या लवकर कशी काय मोठी झाली?
हम्म. मग ती उंच आली का नाही बघ बरं, ती युरिया दिल्यावर.
एवढ्या लवकर?
होय, मग येते की ती लगेच येते उंच.
मी पण म्हणते की ही कसं काय एवढं झालं?
खत द्यायला लागते ती युरिया सुपला. पेरताना सुपला मोगायचा, पाण्याच्या पुढं युरिया टाकायचा, पाऊस आल्यावर टाकायचा.
अच्छा.
ही शेंगा नाही तोडल्या तर उन्हानं अशा फुटते त्या आणि ती गळतं खाली मग मग सगळं, म्हणून त्याला तोडायचं.
मग एखादी शेंग तुम्ही एक वर सोडा की मला पण बघायचं ते कसं फुटतं.
काळे झाले. आपल्या आपाच उकलतं. तुला दाखवू का? हे बघ, आता ही वाळलेली शेंग आहे का नाही, ह्याला जर ऊन लागलं तर हे की असं आपने आप ही उकालती शेंग आणि ती मुग खाली सांडते.
कसं?
हे की, हे की असं हे का?
हे असं वे.
हम्म. चला.
तुम्ही असं करत करत सगळ्या वळ्या करणार?
काय होईल ते दिसच तर करायचं, मग काय करायचं. उद्या मग बाई आली म्हणजे तिच्या संग भांगलाय लागतं या.
मग आता पण बाय बोलवा की करायला.
आता इकडं येत असती बाई, तिच्या टायमात ती सुटून जाते. ती काय बाई आपल्यावानी कवा बी करते होय काम आपल्यात. ती पैसे घेते, ते बिन पैशाच्या काम करते त्या.
अच्छा, मतलब त्यांची पण एक जॉब आहे.
त्यांची जॉब आहे म्हणजे 5च तास करते काम, त्याच्यावर करत नाही.
मतलब जसं आम्ही शाळेत 5च तास बसतो तसं.
5 तासात, 5 तासात तिनं पाणी प्यायला बसती, त्याला काही नाही दुसरं.
तुम्ही तर झाडच उपडलं की.
एखादं उकडून येतं या, त्याला शेंगा नाही त्या ग, दोनच होत.
अच्छा, जसं की हा झाड.
हा, थोडं शेंगा येते ते उकडून बी घेऊ शकतो आपण.
अच्छा, ही पिवळं पिवळं झाड अशी असते ती व्हय?
हम्म.
हा, कळलं. आणि ही भाज्या एवढ्या का बरं उगल्या त्या?
कोरडा आहे त्या, कोरडा.
खाऊ शकतो ना, भाज्या असतात ना?
कोरडाची भाजी काय साक्षी जा. जा.